ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत दररोज विरोधी पक्षांवर निशाणा साधत असतात. विरोधी पक्षांवर ते अत्यंत कडव्या शब्दात टीका करतात. विरोधी पक्षांवर ते बोचरी आणि जिव्हारी लागणारी टीका करतात. संजय राऊत यांनी केलेल्या टीकेला मग विरोधी पक्षांकडून सुद्धा तसंच प्रत्युत्तर दिलं जातं. संजय राऊत यांच्या शब्दबाणांमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस, मनसे कोणीही सुटत नाहीये. हेच संजय राऊत सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर तुटून पडलेत. महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केल्यानंतर ते मनसे आणि राज ठाकरे यांच्यावर बोचरी टीका करतात. मनसे सुद्धा संजय राऊत यांच्या विरोधात चांगलीच आक्रमक झाली आहे. आत्तापर्यंत विरोधी पक्षांच्या अनेक नेत्यांनी टीका करताना संजय राऊत यांना मनोरुग्णालयात दाखल केलं पाहिजे असं म्हटलं होतं. पण एका पक्ष यापुढे जात चक्क संजय राऊत यांना मनोरुग्णालयात दाखल करण्याचा फॉर्म भरला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं संजय राऊत यांना मनोरुग्णालयात दाखल करण्यासाठी फॉर्म भरलेला आहे. हॉस्पिटलच्या ॲडमिशन अर्जामध्ये त्यांनी आपण संजय राऊत संपादक सामना तथा खासदार यांचे हितचिंतक असल्याचं नमूद केलंय. अर्जासोबत विविध वृत्तपत्रात आलेल्या बातम्यांची कात्रणं, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आलेल्या बातम्यांच्या सी डी आणि पेनड्राईव्ह या स्वरूपात या स्वरूपात देण्यात आलेलं आहे.
उर्फ मनोरुग्ण राऊत यांची काही दिवसातली विधानं पाहता यांना मनोरुग्णालयामध्ये ऍडमिट होणं गरजेचं आहे. त्यांची ही सगळी विधानं ही मनोरुग्णाचे लक्षणं दिसत आहेत. त्यामुळे पुणे येरवडा येथे असलेले जे मनोरुग्णालय आहे त्याचा फॉर्म महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही संजय उर्फ मनोरुग्ण राऊत यांचा ऍडमिशन फॉर्म भरलेला आहे. त्यांच्यावर पूर्ण उपचार व्हावेत, त्यांनी औषधं घ्यावीत आणि लवकर बरं होऊन यावे.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगरची लाईफलाईन, metronews.